खडवलीतील भातसा नदी शेजारच्या पूर क्षेत्रामध्ये वाणिज्य बांधकामास परवानगी, भविष्यात नुकसान टाळण्यासाठी परवानगी रद्द करण्याची मागणी. कल्याण तालुक्यातील खडवली येथील सर्वे क्रमांक 35-4 हा सर्वे क्रमांक भातसा नदीच्या अत्यंत लगत असून पावसाळ्यात पूरस्थितीमध्ये या क्षेत्रात पाणी भरते. त्यामुळे ह्या जागेवर वाणिज्य बांधकाम उभारल्यास पूरजन्य परिस्थितीमध्ये जीवितहानी होण्याचा धोका उद्भवेल, तसेच CRDच्या नियमांचे देखील उल्लंघन होईल. महत्त्वाचे म्हणजे हे क्षेत्र हरित पट्ट्यात येत असल्याने बांधकामे नियंत्रित करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने 24 फेब्रुवारी 2011 रोजी ऑर्डर पास केली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमार्फत ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांना या क्षेत्राची प्रत्यक्ष पाहणी करून व भातसा नदी व तिच्या निळ्या व लाल पूर रेषेपासून या जागेचे अंतर तपासून तसेच CRZच्या नियमाचे विचाराधीन होऊन या जागेची वाणिज्य प्रयोजनार्थ वापर करण्यासाठी बांधकाम परवानगी रद्द करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. खडवली परिसरातील वाढत्या अनधिकृत बांधकामांना लगाम घालण्यासाठी लवकरच जिल्हाधिकारी या क्षेत्राची पाहणी करणार असल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये रंगली आहे.